नागरिकांनी तर्कशुद्ध विचार केला पाहिजे. भारताला आपल्या राज्यघटनेची मूलभूत स्वरूपाची सुंदर चौकट मिळाली आहे. भारतात जगाला मार्गदर्शन करण्याची क्षमता आहे. भारतीय जनमानसात ती शक्ती आहे, असं मत माजी परराष्ट्र सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांनी व्यक्त केलं. इचलकरंजी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. इचलकरंजीतील समाजवादी प्रबोधिनी आणि डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन यांच्या वतीनं जागतिक घडामोडी आणि आपण या विषयावर डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचं मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. वाढती आर्थिक विषमता, त्यातून वाढणारं दारिद्र्य, विकासाच्या नावाखाली पर्यावरणाचा होणारा विनाश, वाढत चाललेला मानवी विद्वेष आणि सामाजिक सौहार्दाचा अभाव हे आजचे जागतिक पातळीवरील महत्त्वाचे प्रश्न आहेत. अशा परिस्थितीच्या चक्रव्यूहात अडकलेल्या सर्वसामान्य जनतेची अभिमन्यूसारखी अवस्था झाली आहे, असं डॉक्टर मुळे यांनी स्पष्ट केलं. अमेरिकेत स्वातंत्र्य या संकल्पनेचा मुक्त हस्ते वापर होत असे, पण आता परिस्थिती बदलली आहे. जागतिक संस्थांच्या पायाला सुरुंग लावले जात आहेत. चीन आणि रशिया परिस्थिती बदलाचा लाभ घेत आहेत. अनिश्चित परिस्थितीचा लाभ भारतानं अधिक जबाबदारीनं घेतला पाहिजे. आपल्याला विश्वमित्र व्हायचं असेल तर शेजारी राष्ट्रांशी संबंध सुरळीत होण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. बदलत्या जागतिक परिस्थितीचा लाभ भारताला मिळवायचा असेल तर काही अंतर्गत बदल अपरिहार्य असून निवडणूक प्रक्रियेत आमूलाग्र बदल, जीवनावश्यक गोष्टी सर्वांना मिळणं, राजकीय भूमिका वेगळ्या असल्या तरी सुसंवाद वाढवणं, कार्यपालिकेत बदल, न्यायपालिका आणि पोलीस यांच्या कार्यक्षमतेत बदल झाला पाहिजे. लोकांनी पूर्वग्रह बाजूला ठेवून सक्रिय झाला पाहिजे. त्यासाठी सामाजिक चळवळी सुदृढ केल्या पाहिजेत. संविधानिक चौकट आणि व्यापक भारतीय परंपरा यांचं प्रबोधन विस्तारित करण्याची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी जयकुमार कोले, प्रसाद कुलकर्णी, संजय मुळे यांच्यासह श्रोते उपस्थित होते.